छत्रपती आदर्श नागरिक पतसंस्थेत सुमारे दोनशे कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाला आहे. या संस्थेत शेतकरी, सामान्य नागरिकांची गुंतवणूक आहे. संचालक मंडळाने गुंतवणूकदारांच्या खोट्या सह्या घेऊन कर्ज काढले. त्यानंतर गुंतवणूकदारांना नोटीस आल्या आहे. यावर कारवाईसाठी गतीने पावले उचलण्याची आवश्यकता असताना ती उचलली जात नाही. तसेच गुंतवणूकदारांना न्याय न मिळाल्यामुळे त्यांच्या तीव्र भावना आहे. त्यामुळे सरकार व संबंधित खाते त्यांना न्याय केव्हा देणार असा प्रश्न विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात उपस्थित केलाय.
महोदय, छत्रपती संभाजीनगरमध्ये आदर्श नागरी पतसंस्था आहे आणि या पतसंस्थेत जवळपास दोनशे दोन कोटी रुपयाचा गैरव्यवहार झालेला आहे आणि याच्यात सामान्य माणसांची, शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर जे काही कोणाचे दोन लाख, कोणाचे पाच लाख, कोणाचे दहा लाख अशा पद्धतीनं गुंतवणूक आहे.
त्र्याण्णवच्या सूचनांचे मंत्री महोदय का आले नाहीत?
आणि या सगळ्या गुंतवणूक असताना संचालक मंडळाने या संदर्भात
हा प्रश्न विखे पाटलांचा आहे.
या सगळ्या प्रॉपर्टीज कित्येक लोकांचं या सभापती महोदय याच्यामध्ये
विखे पाटलांचा आहे. विखे पाटील त्यांना बोल, विखे पाटलांना बोलवा आणि केसरकर मंत्री महोदय अतुल सावे
काही लोकांच्या नावावर खोटी कर्ज काढली, त्याची सह्या घेतल्या, त्याला माहीत सुद्धा नाही की आपण कर्ज काढलेलं आहे. नंतर त्यांना नोटीस आलेल्या आहेत. सरकारने या संदर्भात मला वाटतं मंत्रिमंडळाची बैठक चालू होती त्यावेळेस गिरीश महाजन साहेब आपण स्वतः गेले, ते आदर्श याच्यात मोर्चाला सामोरे आपण गेला होतात आणि आपणही सहकार मंत्री साहेब आपणही गेला होतात. आपल्याला भावना त्या लोकांच्या चांगल्या पद्धतीनं माहिती आहे, मी फार डिटेल सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु अजूनही याच्यामध्ये जे गतीनं पावलं उचलण्याची आवश्यकता आहे ते काही उचलली जात नाही, कारण सर्वसामान्य शेतकरी आहेत सगळे लोक. या संस्थेनं ज्या पद्धतीनं प्रॉपर्टीज वेगवेगळ्या ठिकाणी काढून ठेवलेल्या आहे सभापती महोदय, आणि मग त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन इतक्या मोठ्या प्रमाणावर काढलेलं आहे
प्रश्न विचारा.
की कोणी सर्वसामान्य माणूस ते खरेदी करू शकत नाही, कारण ते विकून आपण घेणाऱ्या अशा देणाऱ्या लोकांचा अशा प्रकारचं आहे. परंतु या सगळ्या मालमत्तांचं व्हॅल्युएशन मोठ्या प्रमाणावर निघालेलं आहे. आता ती त्याची एक सिस्टीम आहे आणि त्याच्यामुळे अजूनही या सगळ्या लोकांना न्याय मिळालेला नाही. या सर्व खातेदारांच्या, गुंतवणूकदारांच्या तीव्र भावना आहेत, हे सगळे सर्वसामान्य लोक आहेत आणि याच्यामुळं या सगळ्या लोकांना सरकार, शासन, हे खातं कधी न्याय देणार अशा प्रकारचा माझा प्रश्न आहे. तो न्याय द्यावा अशी माझी विनंती सुद्धा आहे.